मित्रांनो, हल्ली मुलांना आई-वडिलांचे त्यांच्या भल्यासाठीचं सांगणं म्हणजे त्यांच्यासाठी चक्क डोकेदुखी वाटत चालले असं मला वाटतं. आपल्या पाल्यांना काहीतरी शिकावं, काहीतरी समाजात करून दाखवावं, त्यांचं आयुष्य उज्ज्वल करावं, हेच त्यांना वाटत असतं. पण असा सल्ला किंवा अशी गोष्ट किंवा अशी ती प्रेमापोटीची ओरड एखाद्या मुलीच्या अब्रूवर येऊ शकते असं तुम्ही कधी विचार केलाय का? पण मंडळी, खरंच असं घडलंय छत्रपती संभाजीनगरमध्ये, आपल्या वेदांतीनगरमध्ये. तर मंडळी, झालं असं की नीटच्या परीक्षेची तयारी करणारी एक सतरा वर्षीय तरुणी खाजगी हॉस्टेलमध्ये राहत होती. अभ्यासाच्या तणावामुळं आई वडील आणि तिच्यामध्ये सारखे वारंवार वाद होत होते. या वादात एक दिवशी ती रागात ती मुलगी तीस नोव्हेंबरला हॉस्टेलमधून पळून जाते. ती थेट परभणीत. तिथे परभणीमध्ये गेल्यावर एका रेल्वे स्टेशनवर ही मुलगी बाकावर बसलेली असते. तिला एकटा पाहून तिथलाच एक व्यक्ती, ज्याचं नाव आहे प्रदीप, तो प्रदीप नावाचा इसम तिचा अंदाजा घेऊन तिला गोड बोलून तिला राहण्याचं आणि खाण्याचं आमिष दाखवतो आणि तिच्यावरती घेऊन जाऊन बलात्कार करतो. पण ती मुलगी तिथे राहण्यास नकार देते. पुढं तिच्या ओळखीच्याच एका रोहित या व्यक्तीच्या गावी तिला सोडायला सांगते. प्रदीप तिला त्या गावी नेऊन सोडून येतो. ते गाव असतं पुसद. इथे सोडून गेल्यावरती रोहित तिला मदत करण्याच्या बहाण्याने तिच्यावर अत्याचार करायला चालू करतो. अत्याचार झाल्यानंतर तिथं दोन दिवस राहून ती मुलगी थेट नाशिकमध्ये निघून येते. तिथे नाशिकमध्ये एका पेट्रोल पंपाच्या शेजारी ती बसली असताना तिथं पेट्रोल पंपावर कामगार ना कामगार निखिल नावाचा एक व्यक्ती बसलेला असतो. त्याने तिची ओळख काढून तिच्याशी गोड बोलून तिला उपाशी असल्याचे पाहून तिला जेवण्याचे आणि खाण्याचं, राहण्याचं आणि हे पैसे देण्याचे काही आमिष करून तिच्यावर तो देखील बलात्कार करतो. इकडे आई वडील मुलीचा संपर्क होत नसल्यानं हॉस्टेलवरती चौकशी करतात. तर असं समजतंय की ती घराकडे निघाली हे सांगून ती बाहेर गेलेली असते. हे पाहून आई वडील अजून काळजी करायला चालू करतात आणि पोलीस स्टेशनमध्ये जातात. वेदांतीनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये निरीक्षक प्रवीण यादव घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तत्काळ गुन्हा दाखल करतात अपहरणाचा. इकडे मुलगी निखिलकडे पैसे घेऊन थेट पुणे गाठते. तिथे एक टॅक्सी चालक समाधान नावाचा व्यक्ती तिला भेटतो.
जेव्हा ती मुलगी पळून आली असं त्याला समजतं, त्यावेळेस तो संधीचा फायदा घेऊन तिच्यावरती बलात्कार करतो. इकडे पोलीस तांत्रिक तपासात मुलगी पुण्यात असल्याचे त्यांना आढळून येतं आणि समजतं. ते लोकेशनचा पाठलाग करत तिथलं पथक थेट पुणे येतं आणि पुण्यामधून त्या मुलगीला ताब्यात घेतं. मुलगीला जेव्हा पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येतं तेव्हा तिची चौकशी होते. चौकशी झाल्यावरती असं तिच्याकडून समजतं की चार ठिकाणी तिच्यावरती बलात्कार झाला आहे. हे समजताच यादव साहेबांचे पथक त्यांच्या संचालनाखाली वैभव मोरे, नामदेव सुपे, गीतागिरी हे तातडीने रवाना होतात व आरोपी समाधान शिंदे, निखिल बोर्डे, प्रदीप शिंदे, रोहित ढाकणे यांना अटक करतात. आता खटला कोर्टामध्ये चालू आहे. पण मित्रांनो पण मित्रांनो यात नेमकी चुकी कोणाची, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.